नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. बाल विकास प्रकल्प कार्यालयाकडून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. खूप मोठं एक गिफ्ट तुमच्यासाठी मिळणार आहे अंगणवाडी सेविकाताईसाठी आणि अद म मदतनीसताईसाठी सुद्धा. तर बघा, या जिल्ह्यात या गिफ्टचे वाटप सुरू झालेले आहे. आता लवकरच पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा वाटप होण्याची शक्यता आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ती महत्त्वपूर्ण बातमी, ज्यामध्ये की सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई खुश झालेले आहेत. तर बघा, सायकलचे वाटप कामठी शहरात अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी एकात्मिक बाल विकास प्रकल्पांमार्फत सायकली वितरित करण्यात आल्या आहेत. यामुळे त्यांच्या कामकाजात सोयीस्करता निर्माण होणार असून त्यांचे आरोग्य आणि कार्यक्षमता सुधारेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सहा वर्ष वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओढ लागावी, तसेच गरोदर स्तनदा माता व बालकांच्या कुपोषण निर्मूलनासाठी योग्य पूरक आहार पुरवण्याच्या मुख्य उद्देशाने एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प कामठी शहर अंतर्गत कामठी शहरात एक्क्याण्णव अंगणवाड्या कार्यरत आहेत. या अंगणवाडीत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना त्यांच्या कामासाठी मदत करणे तसेच त्यांच्या आरोग्याच्या काळजी घेत अंगणवाडी कामासाठी अधिक सक्षम होत त्यांना कामासाठी जाण्यास सोयीचे व्हावे या उद्देशाने कामठी शहरातील अंगणवाडी ताईंना गुरुवारी एकात्मिक बाल विकास प्रकल्पातर्फे सायकल वितरित करण्यात आले आहेत. या प्रसंगी सायकल प्राप्त केलेल्या समस्त अंगणवाडी ताईच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दरम्यान शासनाच्या वतीने वितरित करण्यात आलेल्या सायकल अंगणवाडीच्या कामासाठी आणि आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार असून या योजनेमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यात मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करीत समस्त अंगणवाडी ताईंनी शासनाचे तसेच एकात्मिक बाल विकास प्रकल्प कामठीचे आभार मानले आहेत. याप्रसंगी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येतील अंगणवाडी सेविका व मदिस मदतनीसांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. तर बघा, अशा प्रकारे कामठी शहरामध्ये एक्क्याण्णव अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सायकलींचे वाटप करण्यात आलेले आहे. त्यांच्या कामकाजात सुधारणा यावा, त्याचबरोबर कुपोषण, गरोदर महिलांना वेळेवर त्यांचे उपचार, औषधं किंवा मग आहार वितरित व्हावा या उद्देशाने हे सायकली वाटण्यात आलेल्या आहेत आणि लवकरच ह्या सायकली वितरणाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच सुरू होण्याची शक्यता वाटत आहे. कारण की कामठी शहरात जर अशा प्रकारच्या सायकली मिळालेल्या असतील तर मग विविध जिल्ह्यांमध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या कामाचा व्याप कमी व्हावा या उद्देशाने ह्या सायकली वितरणास सुरुवात होणार अशी शक्यता वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.